मित्रांनो सर्व अंशता अनुदानित विना अनुदानित अघोषित बांधवांनो आता रात्रीचे सात वाजलेले आहेत आणि हे सात वाजलेले असतानाही आमच्यासाठी पूर्वीपासूनच अतिशय तन्मयतेनं लढणारे आमचे देशपांडे सर त्याच्यानंतर दत्तात्रय सावंत सर हे ही माजी आमदार आणि आताचे लेटेस्ट आजी आमदारापैकी आमच्या दराडे साहेब ह्या तिघांच महात्मा गांधी पुतळ्याच्या समोर मंत्रालयासमोरील महात्मा गांधी उपोषण सुरू आहे याच्यामध्ये देशपांडे साहेबांचा बीपी लो झालेला आहे अशा अवस्थेमध्येही त्यांनी उपोषणावर ठाम राहण्याचा निर्धार केलेला आहे आता सध्या थोड्याच वेळामध्ये त्यांना इथं डॉक्टर दवाखान्यामध्ये घेऊन जाण्यासाठी येत आहेत परंतु असा असताना सुद्धा त्यांनी ठाम निर्धार केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्या या अंशतः अनुदानित बांधवांना न्याय मिळाल्याशिवाय आमचे देशपांडे सर दराडे सर आणि सावंत सर, सर दत्तात्रय सावंत सर या तिघांनी ठाम निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत आम्ही ही जागा सोडणार नाहीत आमच्या सर्व अंशता अनुदानित तर्फे देशपांडे सरला आणि सावंत सरांना नम्र विनंती केल्या गेली की कमीत कमी आपण उपचार घ्यावेत आम्ही उपचार घेऊन त्याच्यानंतर आपण ही गोष्ट चालू ठेवावी बांधवांनो या बाबतीमध्ये मोठा एक प्रश्न निर्माण झालेला आहे आमच्या सर्वच बांधवांच्या समोर की आमच्यापैकी चौदा जे आमदार आहेत या चौदा आमदारापैकी काल आणि आज या आजी आज आमदारापैकी फक्त दोन आमदार उपस्थित राहिले त्याच्यामध्ये सत्यजित तांबे सर असतील कोण कोण ज्ञानेश्वर मात्र त्याच्यापैकी या दोन आमदार या ठिकाणी उपस्थित राहिले परंतु त्याचबरोबर आमचे मात्रे साहेब आणि सत्यजित हेही या ठिकाणी उपस्थित राहिले त्याच्यानंतर जमो अभ्यंकर साहेबही या ठिकाणी उपस्थित राहिले परंतु आमच्या सर्व बांधवांचा एक प्रश्न सर्व या आजी आमदारांना आहे सध्या जे सिटिंग आमदार आहेत या सर्व आमदारांना आमच्या आमचा प्रश्न आहे की ज्या वेळेला या ठिकाणी माजी आमदार जर उपोषणाला बसू शकतात ते जर प्राणांतिक उपोषण करू शकतात तर ज्या ठिकाणी आपलं हे कर्तव्य आहे त्या ठिकाणी आपण पळकुटी भूमिका का घेत आहे आपल्या सर्वांनी या ठिकाणी येऊन क उपस्थिती कर आपण इथं का बसत नाही कारण दोन ते तीन दिवसाचा फक्त प्रश्न आहे या दोन ते तीन दिवसाच्या प्रश्नासाठी आपण आमच्या अंशतः अनुदानित बांधवांसाठी अघोषित बांधवांसाठी त्याचबरोबर त्रुटीपात्र बांधवांसाठी एवढा वेळ देऊ शकत नाहीत का सर्वांचा आपल्याला काजी आमदारांना सिटिंग आमदारांना आजच्या आजच्या दिवशी हा प्रश्न आहे कारण उद्या तुम्हाला आमच्या दारामध्ये यावंच लागणार आहे उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या वेळेला तुम्ही आमच्या दारामध्ये याल त्या वेळेला तुम्हाला आम्ही हाच प्र पहिला प्रश्न करू जर या ठिकाणी माझी आमदार इथं उपोषण ते जर कालपासून गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून जर इथं बसू शकतात तर तुमच्यापैकी आम्हाला बारा तास देऊ शकत नाहीत का तुम्ही त्याच्यात या ठिकाणी आमच्या दराडे साहेबाचं आम्ही मनापासून स्वागत करतोय जमू अभ्यंकर साहेबाचं आम्ही स्वागत करतोय सत्यजित तांबे साहेबाचंही या ठिकाणी स्वागत करतोय ज्ञानेश्वर मात्रे सरांचंही स्वागत करतोय परंतु इतर आमदार कुठं गायब झालेले आहेत नुसतं यायचं इथं भाषण ठोकायचं निघून जायचं ही गोष्ट आम्ही कुठलाही आमचं शिक्षक शिक्षकेतर बांधव मान्य करणार नाही हे सिटिंग आमदारांनी समजून घेतलं पाहिजे दादाला समजून सांगण्याची ज्याच्यामध्ये ताकद आहे जे सहज दादाला समजून सांगू शकतात आमचे आमदार विक्रम आमची नम्र विनंती आहे आपण खरं तर दादाला ही गोष्ट ठामपणानं समजून सांगितली पाहिजेत की दादा तुमच्याजवळ फाईल आलेली आहे आणि फाईल आलेली असताना जर तुम्ही स्वाक्षरी करत नसाल तर आम्ही यांच्यासोबत इथं क उपोषणाला बसतोय पण परंतु क आपण क काळेसाहेब आप आपल्या बाबतीमध्ये आमच्या सर्वच अंशता अनुदानित बांधवांना चांगल्या प्रकारचा आपल्या आत्मीयता आहे परंतु ही आत्मीयता आपण गमावत चाललेला आहात असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटायला लागलेलं ला आहे या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्याला हीच गोष्ट सांगू इच्छितोय की आपण दादाला ही गोष्ट दादा समजून सांगा आणि जर दादाकड खरच फाईल असेल तर आपण त्या फाईलवर स्वाक्षरी घेण्याचं काम हे दादा आपण केलं आमदार काळे साहेब आपण केलं पाहिजेत असं आम्हाला प्रामाणिकपणे आहे आणि हे जे आमचे खऱ्या अर्थानं या ठिकाणी विनाअनुदानित बांधवांसाठी आजच्या या रात्रीच्या वेळेलाही कारण रात्रभर बसलेले होते ते या ठिकाणी रात्रभरापासून त्यांनी हे का ठिकाण सोडलेलं नाही अशा या आमच्या माजी आमदारांसाठी आणि आमच्या बांधवांसाठी आपण आपण जास्तीत जास्त सक्रिय भूमिका घ्याल अशी आम्ही प्रश्न नम्र विनंती आहे आणि या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपण ही गोष्ट समजून घ्या कृपा करून असं होऊ नये की उद्या हे ज्या वेळेला आपण या बांधवांकडे जाल त्या वेळेला आपल्याला सातत्यानं एकच प्रश्न विचारला जाईल की बाबा रे त्या दिवशी तुम्ही कुठं होता ज्या दिवशी निर्णायक लढाईचा टप्पा होता धन्यवाद बांधवना आणि जेवढेही इथं मंत्रालयाच्या परिसरामध्ये मंत्रालयाच्या परिसरामध्ये जेवढेही आमच्या अंशतः अनुदानित बांधव आहेत आंदोलनाला आंदोलनाला आलेले बांधव आहेत सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे पुतळ्याच्या समोर कोणी आता कामदार निवासमध्ये बसू नका किंवा आजूबाजूला थांबू नका या ठिकाणी येऊन या आपल्या आमदारांना तर माझी म्हणताच येणार नाही ते खरं तर आजीपेक्षा अधिक चांगलं काम करतात आहेत अधिक चांगलं काम करतात यांना आपण सपोर्ट केला पाहिजेत ही वक्क आपल्याला सर्वांना आमचं आव्हान आहे